दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.
शतायु हॉस्पिटल, नागपूर रोड, ब्राम्ह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर यांच्याकडून समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor Bharat Ganvir, M B B S, M D, consulting physician, doctor Meetu Ganvir, M B B S, D C H, बालरोग आणि नवजात शिशुरोग तज्ज्ञ. उपलब्ध सुविधा: इंटेन्सिव्ह कार्डियाक केअर युनिट म्हणजेच I C you, cardiography आणि कलर डॉपलर, ई सी जी, क्ष किरण म्हणजेच एक्सरे, ट्रेडमिल टेस्ट, गंभीर आजारी बालकांसाठी premature baby care unit, phototherapy, लसीकरण विभाग, सुदृढ बालक आहार मार्गदर्शन, adolescent clinic, operation theatre, dialysis. संपर्क क्रमांक शून्य सात एक सात सात दोन सात दोन आठ शून्य सात. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य चौऱ्याण्णव पंच्याण्णव बावीस नऊ. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. शतायु हॉस्पिटल तुमच्या सेवेसाठी आणि आरोग्यासाठी नेहमीच कटिबद्ध.
दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.